Sa Re Ga Ma Pa little champs fame Kartiki गायकवाडच्या घरी नव्या सदस्याचं आगमन झालं आहे. लग्नानंतर 4 वर्षांनी गायिकेने गोंडस बाळाला जन्म दिला आहे. इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत कार्तिकीने ही आनंदाची बातमी तिच्या चाहत्यांसोबत शेअर केली आहे. kartiki gaikwad Sa Re Ga Ma Pa little champs या कार्यक्रमामुळे घराघरात लोकप्रिय झाली. मराठी कलाविश्वातील लोकप्रिय गायिका म्हणून तिला ओळखलं जातं. मराठी मनोरंजन सृष्टीतील असंख्य गाण्यांना कार्तिकीने आवाज दिला आहे. वैयक्तिक आयुष्यात 2020 मध्ये कार्तिकीने रोनित पिसेशी लग्नगाठ बांधली. आता लग्नाच्या 4 वर्षांनी कार्तिकी आई झाली आहे. kartiki gaikwad व रोनित पिसे यांना मुलगा झाला आहे. ही आनंदाची बातमी शेअर करत कार्तिकी लिहिते, it's a boy. माझ्या गोंडस बाळाच्या आगमनाने मी खूपच आनंदी आहे. मी माझा आनंद शब्दात व्यक्त करू शकत नाही. अशी पोस्ट कार्तिकीने सोशल मीडियावर शेअर केली आहे. मार्च महिन्यात कार्तिकीने ती आई होणार असल्याचं जाहीर केलं होतं. डोहाळे जेवणाचे सुंदर फोटो कार्तिकीने सोशल मीडियावर शेअर केले होते. आता प्रेक्षकांची ही लाडकी गायिका आई झाल्याने सर्व स्तरांवरून कार्तिकी गायकवाडवर कौतुकांचा वर्षाव होत आहे. तर तुम्ही सुद्धा कार्तिकीला कमेंटमध्ये शुभेच्छा देऊ शकता आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.